नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी घ्याव्यात असा आदेश देऊन निवडणूक आयोगाच्या आळशी कारभारावर बोट ठेवलेले आहे. महाराष्ट्रात गेल्या चार वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे स्थानिक समस्यांच्या निपटाऱ्याची आणि जनतेच्या समाधानाची हमी असे विधान पुस्तकात तरी लिहिलेले आहे. ही हमी आपले निवडून येणारे लोकप्रतिनिधी पूर्णपणे पाळत नसले तरी शहरावर आणि विशेषतः प्रभाग किंवा वार्डावर पाळत ठेवण्यासाठी तरी निवडून येणारे लोकप्रतिनिधी हवे असतात, हे आता सर्वोच्च न्यायालयानेही मान्य केलेले आहे. पूर्वीच्या आदेशाप्रमाणे आयोगाने निवडणूक घेणे गरजेचे होते, पण आयोगाने त्यामध्ये हलगर्जीपणा केलेला आहे असे सर्वोच्च न्यायालयाचे मत आहे. काहीतरी खुसपटे काढून लोकप्रतिनिधींच्या ऐवजी सरकारच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेचा कारभार मन मानेल तसा सुरू आहे. आता मुख्यतः ओबीसी आरक्षणासह इतर अनेक सोयीस्कर कारणे देऊन सरकारची गैरसोय होणार नाही यामुळे की काय निवडणुकांचा पसारा न करण्याची भूमिका शासनाने घेतलेली दिसते. सर्वोच्च न्यायालयाच्या या आजच्या निर्णयामुळे सरकारला दिलासा मिळाला असला तरी जनतेचा दिलासा मात्र गुहेत लपून बसलेला आहे. सरकार नसले तरी सरकारी काम अडत नाही हे खरे आहे. मग उद्या विधानसभा आणि लोकसभा यांच्याही निवडणुका घेतल्या नाहीत तर देशाचा कारभार चालणारच आहे यात शंका नाही. आपल्या देशाचा शेजारी नेपाळ आहे. याच नेपाळमध्ये निवडून आलेल्या सरकारला म्हणजेच पंतप्रधानांसह सगळ्या मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावा लागला. याचा अर्थ असा नाही की निवडून आलेले सर्वच नालायक आहेत, परंतु गव्हासोबत खडेही दळले जातात आणि किडेही रगडले जातात. त्या न्यायाने तेथील चांगल्या चांगल्या लोकांचीही गच्छंती झालेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच नगरपालिका असो, पंचायत समिती असो किंवा जिल्हा परिषद असो, आपला नगरसेवक किंवा आपला प्रतिनिधी असला की आपली कामे त्याच्याकडून हक्काने करून घेता येतात. यातील अनेक कामे फारच साधारण असतात, पण ती कामे किरकोळ वाटत असली तरी स्थानिक जनतेसाठी महत्वाची असतात. अशा कामांमध्ये रस्त्यावर पडलेले मोठे मोठे खड्डे, अनधिकृतरित्या केलेली अतिक्रमणे, बाजारातील घाण, गटारे आणि सांडपाणी, त्यासह पिण्याच्या पाण्याची समस्या, फेरीवाल्यांच्या समस्या यासारखे विषय सरकारी अधिकाऱ्यांच्या खिजगणतीतही नसतात. आता सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिल्यामुळे यापुढे निवडणूक आयोग कुचराई करणार नाही असे आपण समजले पाहिजे आणि आयोगाला निवडणुकीचे प्रयोग करण्यासाठीच नेमलेले आहे हे निवडणूक आयोगानेही नीट समजून घेतले पाहिजे, कारण आपण सगळे तसेच समजतो. मात्र हा आयोग सध्या तरी अजगरासारखा स्वस्थ राहून मस्तपणे पहुडलेला आहे असे म्हटल्यास ते वावगे ठरणार नाही. लोकशाहीमध्ये जनहितकार्य, जनसमस्या आणि जनता महत्वाची असते, पण त्यांना कपाटात बंद करून ठेवल्यामुळे अनेक इच्छुक चार वर्षांपासून एखादा त्रिशंकूप्रमाणे आकाश आणि पृथ्वी यांच्यामध्ये लोंबकळत पडलेले आहेत. आता तरी भविष्यात निवडणूक आयोग सर्वोच्च न्यायालयासमोर निवडणूक न घेण्यासाठी एखादा कर्मणी प्रयोग करणार नाही असे आपण समजावे. निवडून येणाऱ्या किंवा निवडणूक लढवणाऱ्या अनेकांना निवडणूक आयोगाच्या आस्ते चलो धोरणामुळे मनस्ताप सहन करावा लागत आहे, लागलेला आहे आणि जोपर्यंत निवडणुका होत नाहीत तोपर्यंत लागणार आहे. जे खरोखरच चळवळी उभारणारे तळमळीचे कार्यकर्ते आहेत त्यांना पुढाऱ्यांच्या खुर्च्या उचलण्याशिवाय दुसरे काही करता येत नाही ही त्यांची खंत आहे. अनेक माजी सदस्यांना म्हणजेच जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगरपालिका यामधील सदस्यांची अलीकडे गमती गमतीमध्ये टर उडवली जाते. काय मेंबर, कधी होणार निवडणुका असे त्यांना विचारले जाते, परंतु हे नगरसेवक किंवा सदस्य म्हणजेच मेंबर साहेब तेव्हा शांत असतात. ज्याप्रमाणे भांडाळू म्हणजेच भांडखोर बायको नवऱ्याला जसे घालून पाडून बोलते आणि बिचारा नवरा गप्प राहतो, तसे हे निवडणुकीसाठी इच्छुक असणारे नवरे मूग घेऊन गप्प बसल्याशिवाय काहीही करू शकत नाही. आता एकच प्रार्थना आहे, ती म्हणजे निवडणूक आयोगाने जागृत व्हावे आणि जनतेला स्थानिक नेते निवडण्यासाठी प्रेरित करावे. एकूणच जुन्यांची व्यथा आहे, नव्यांची नवीन कथा आहे. आपण मात्र आशावादी राहूया आणि नव्या वर्षात नवे नवे नेते पाहूया. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.